नमस्कार. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी. मार्च महिन्याचा 2100 नव्हे तर एवढ्या रुपयांचा हप्ता आता आज सकाळपासूनच महिलांच्या खात्यावरती जमा. परंतु ही चार कागदपत्रे नसतील तर तुमचा मार्च महिन्याचा हप्ता होणार नाही जमा आणि यापुढचे देखील हप्ते होणार तुमचे कायमचे बंद. अंगणवाडी सेविका आता घरोघरी येऊन तुमची ही महत्त्वाची कागदपत्रे तपासणार. बघूया या सविस्तर महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय आदेश दिलेत महाराष्ट्र सरकारने. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता महत्त्वाची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचे पैसे आता त्यांच्या खात्यावरती मार्च महिन्याचा हप्ता आज सकाळपासूनच आणि उद्या आणि परवा 2 दिवसात सगळ्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येतीलच. परंतु त्यासाठी मात्र सर्वात महत्त्वाच्या अटी आता सरकारने लादलेल्या आहेत. राज्यातील जवळजवळ अर्ध्या महिला या योजनेतून बाहेर पडतील असं यावरून सध्या तरी दिसत आहे. त्यामुळे तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे आले की नाही, डिसेंबरनंतर तुमचे पैसे आले जमा झाले का, हा देखील तुम्हाला मोठा प्रश्न पडला असेल, का पैसे जमा झाले नाहीत. त्यानंतर मात्र एप्रिल महिन्यापासून देखील काही महिलांचे पैसे आता बंद होणार असल्याचं सरकारने नुकतंच जाहीर केलं आहे. नेमकी कोणती कागदपत्रे आहेत यासाठी त्याचा देखील आपण संपूर्णपणे आढावा घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 1.3 लाख म्हणजे जवळजवळ 1.5 कोटी महिलांना हा लाडक्या बहिणीचा हप्ता गेले 8 महिने मिळत होता. परंतु सरकारच्या अंगलट ही योजना आल्यानंतर सरकारने मात्र आता लाडक्या बहिणींची नावं गाळण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे जवळजवळ 50 ते 60 लाख महिलांची नावं या योजनेतून गाळण्यात येतील असं सरकारने नुकतंच जाहीर केलं होतं. यानुसार आता मार्च महिन्याचा हप्ता तर महिलांच्या खात्यावरती आलाच आहे, परंतु आता दुसरा महत्त्वाचा हप्ता म्हणजे राज्यात लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येणार की नाही, मार्चपासून त्यांना कोणकोणती कागदपत्रे लागणार हा देखील महत्त्वाचा मुद्दा सरकारने म्हटला आहे. तेव्हा उद्या आणि परवा 2 दिवस तुमच्या खात्यावरती आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे की तुमच्या खात्यावरती पैसे येतीलच, परंतु त्यासाठी तुम्हाला महत्त्वाची कागदपत्र तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे त्यांनी म्हटलं आहे. आता अंगणवाडी सेविका सोमवारपासून तुमच्या घरामध्ये येऊन तुमच्या घरातील संपूर्ण माहिती चेक करतील. तुमच्या संपूर्ण परिवाराचं एकूण उत्पन्न 3 लाखाच्या वरती जर असेल तर मात्र तुमचा अर्ज या योजनेतून बाद करण्याचा त्यांना अधिकार सरकारने दिला आहे. त्यानंतर तुमचं राशन कार्ड ते बघतील. राशन कार्डद्वारे तुमच्या घराचं उत्पन्न किती असेल याची त्यांना माहिती येऊन जाईल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये कोण नोकरदार व्यक्ती आहे का याचीही ती माहिती घेतील. तेव्हा ती माहिती घेतल्यानंतर तुमचं नाव या योजनेत ठेवायचे की नाही त्या मोठा निर्णय घेऊन तुमचं जर नाव या योजनेतून बाद करायचं असेल तर त्या करू शकतात. त्यानंतर तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची चार चाकी गाडी आहे का? ट्रॅक्टर सोडता शेतकऱ्यांकडे दुसरी गाडी असेल तर त्यादेखील महिलांचे अर्ज बाद केले जातील असं यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होतं आहे. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची बाब म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड, तुमचं बँक सीडिंग ह्या देखील महत्त्वाच्या बाबी सध्या सरकार तपासणार आहे. IT return तुम्ही भरता का, हा देखील महत्त्वाचा मुद्दा सरकार या ठिकाणी चेक करत आहे. तुमचं बँकेचं पासबुक, आधार कार्ड या दोघांचं सीडिंग झालं आहे का, दर 6 महिन्याला तुम्ही सीडिंग करता का, हा देखील मुद्दा सरकार या ठिकाणी आणत आहे. त्यामुळे जर सीडिंग झाले नसेल तेव्हा देखील तुमचे पैसे पुढील एप्रिल महिन्यापासून बंद होतील. म्हणजे बँक खाते तुमच्या आधार कार्डला लिंक आहे का, नसेल तर सरकार तुमचे पैसे पाठवणार नाही, हे देखील सरकारने कालच स्पष्ट केलं आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट, तुम्ही फॉर्म भरताना जर उत्पन्नाचा दाखला दिला नसेल तर मात्र तुमच्याकडे पुढील उत्पन्नाचा दाखला 3 लाखाच्या खाली किंवा 3 लाखाच्या वरती असेल तर तुमचे पैसे बंद देखील होऊ शकतात असे सरकारने जाहीर केले. राहिला प्रश्न महत्त्वाचा म्हणजे मार्च महिन्याचे पैसे आता उद्या आणि परवा, रविवारी आणि सोमवारी आणि मंगळवारी या 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती येतील. तुमच्या खात्यावरती पैसे आले की नाही तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. फेब्रुवारी महिन्याचे पैसे किती आले, मार्च महिन्याचे पैसे किती आले, तसे एप्रिलचा महिना 2100 रुपयांचा येणार सरकारने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे पुढच्या महिन्यापासून तुमच्या खात्यावरती 2100 रुपये लाडकी बहिणीचा हप्ता येऊ लागेल असं देखील सरकारने म्हटलं आहे. त्यामुळे आगामी काही दिवसामध्ये एप्रिलचा महिना तुमच्या खात्यावरती लवकरच येईल. तेव्हा जर आला असेल तर नक्कीच आम्हाला प्रतिक्रिया देऊन सांगा.